नराधमाला फाशी द्या.
आणि ज्या ज्या वेळेला अशा काही घटना होत असतील त्या त्यावेळेला मी सोनार समाजावर पूर्वीपासून आत्ता उद्या येईल परवा बी आणि आमच्या महाराष्ट्रातल्या लेकीला तुम्ही संरक्षण द्यावं.
सोनार समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. सोनार समाजाला न्याय मिळालाच पाहिजे.
साहेबांना पत्र देतो, त्या मोर्चाचा फोटो हे बी पाठवतो की या केसमध्ये आपण जातीने लक्ष घालावं आणि या मुलीला आणि आमच्या महाराष्ट्रातल्या लेकीला तुम्ही संरक्षण द्यावं आणि न्याय द्यावा. ह्या निमित्ताने आपण सर्वजण आलात आणि आपण कलेक्टर साहेबांना निवेदन देणार, पण माझं निवेदन पत्रही त्याच्यावर जाईल. आणि ज्या ज्या वेळेला अशा काही घटना होत असतील त्या त्यावेळी मी सोनार समाजावर पूर्वीपासून आत्ता उद्या येईल परवा बी पण आपण परिवार कुटुंब म्हणून राहिलेलं आहे. ते दुःख जेवढं तिच्या आईवडिलांना आहे तेवढं दुःख तुमच्यावरून मला आहे. आपण तीव्र शब्दात त्याचा निषेध करतो आणि थांबतो. आणि त्यापुढं काय काय तुम्ही मला जे जे आदेश देतो त्या पद्धतीने काम करतो.
नराधमाला फाशी मिळालीच नराधमाला फाशी नराधमाला फाशी नराधमाला फाशी
पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. सोनार समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. सोनार समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. सोनार समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. फाशी द्या, फाशी द्या, नराधमाला फाशी द्या. फाशी द्या, फाशी द्या, नराधमाला फाशी द्या. सोनार समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. सोनार समाजाला न्याय मिळालाच पाहिजे.
साहेबांना पत्र देतो, त्या मोर्चाचा फोटो हे बी पाठवतो की या केसमध्ये आपण जातीने लक्ष घालावं आणि या मुलीला आणि आमच्या महाराष्ट्रातल्या लेकीला तुम्ही संरक्षण द्यावं आणि न्याय द्यावा. ह्या निमित्ताने आपण सर्वजण आलात आणि आपण कलेक्टर साहेबांना निवेदन देणार, पण माझं निवेदन पत्रही त्याच्यावर जाईल. आणि ज्या ज्या वेळेला अशा काही घटना होत असतील त्या त्यावेळी मी सोनार समाजावर पूर्वीपासून आत्ता उद्या येईल परवा बी पण आपण परिवार कुटुंब म्हणून राहिलेलं आहे. ते दुःख जेवढं तिच्या आईवडिलांना आहे तेवढं दुःख तुमच्यावरून मला आहे. आपण तीव्र शब्दात त्याचा निषेध करतो आणि थांबतो. आणि त्यापुढं काय काय तुम्ही मला जे जे आदेश देतो त्या पद्धतीने काम करतो.
नराधमाला फाशी मिळालीच नराधमाला फाशी नराधमाला फाशी नराधमाला फाशी
पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. सोनार समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. सोनार समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. सोनार समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. फाशी द्या, फाशी द्या, नराधमाला फाशी द्या. फाशी द्या, फाशी द्या, नराधमाला फाशी द्या. सोनार समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. सोनार समाजाला न्याय मिळालाच पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.